महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण झपाट्याने वाढत चाललं आहे. कुठे हत्या तर कुठे हाणामाऱ्या, अशा घटना थांबायचं नावच घेत नाहीत. आणि आता या सगळ्यामध्ये छत्रपती संभाजीनगर सुद्धा मागे राहिलेलं नाहीये. 19 जूनच्या रात्री संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. पुण्याहून आलेल्या आपल्या भावाला घेऊन नितीन सपकाळ आपल्या मित्रांसोबत पार्टीसाठी बाहेर गेला होता. पण ही पार्टी केवळ मजेपुरती राहिली नाही. किरकोळ वाद इतका वाढला की नितीनचा थेट जीवच गेला. मुकुंदवाडी भागातल्या एका चिकन शॉपीवर काम करणाऱ्या नन्याभाई आणि समीर शेख या दोघांनी मिळून नितीनवर कोयत्याने हल्ला केला आणि त्याची जागीच हत्या केली. या हल्ल्यात नितीनचा भाऊ सचिन आणि मित्र दत्ताही गंभीर जखमी झाले आहेत. घटनेनंतर परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी मध्यरात्री तत्काळ कारवाई करत नन्याभाई आणि समीरला अटक सुद्धा केली आहे. पण या हत्येमागचं नेमकं कारण काय? एवढा मोठा वाद नेमका कशामुळे झाला? नन्याभाई आणि नितीनमध्ये नेमकं काय घडलं होतं? हे सगळं आपण पाहणार आहोत या आजच्या व्हिडिओमधून. नितीन सपकाळ राहायचा राजनगरमध्ये, अगदी संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच. त्याचे वडील लहानपणीच गेले होते. त्यानंतर आईनेच नितीन आणि त्याचा लहान भाऊ सचिन यांचं संगोपन केलं. खूप कष्टाने त्या दोघांना वाढवलं होतं. यानंतर नितीनने संभाजीनगरमध्येच आपलं छोटं आयुष्य उभं केलं. सिडको बस स्थानकाजवळ त्याची अंडा ऑमलेटची गाडी सुद्धा होती. तर सचिनने इलेक्ट्रिशियनमधून शिक्षण घेतलं आणि पुण्यात लिफ्ट रिपेअरिंगचं काम करू लागला. काही वर्षापासून तो आईलाही पुण्यात घेऊन गेला होता. आईच्या आशीर्वादाने दोघांचाही संसार सुरळीत चालला होता. त्यांचं लग्नही झालं होतं. नितीनला दोन गोड मुले होती, एक 6 वर्षांची मुलगी आणि एक 2.5 वर्षांचा छोटा मुलगा. 2-3 दिवसांपूर्वी सचिन पुण्याहून काही दिवसांसाठी घरी आला होता. या काळात त्याने भावाच्या गाडीवरही हातभार लावला. दिवस छान गेले आणि एक दिवस नितीनने ठरवलं की भावाशी निवांत वेळ घालवायचा, म्हणून त्याने सचिनला बाहेर जेवायला घेऊन जाण्याचा प्लॅन केला. त्या दिवशी नितीनने त्याचा बालपणीचा मित्र दत्ता जाधव यालाही जेवायला बोलवलं होतं. दत्ता देखील राजनगरमध्येच राहत होता. नितीन आणि सचिन दोघंही दत्ताला घ्यायला त्याच्या घरी गेले. तिथेच त्यांनी ठरवलं की नेमकं कुठं जायचं. ठरल्यावर तिघं मिळून मुकुंदवाडीच्या जालना रोडवर एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले. जेवण सुरू झालं. वातावरण अगदी मस्त होतं. सगळ्यांनाच एक वेगळाच आनंद वाटत होता, कारण खूप दिवसांनी ते तिघे एकत्र बसले होते. विशेषतः दत्तालाही खूप बरं वाटलं होतं, कारण सचिन खूप काळानंतर भेटला होता. अशातच नितीनला लघवी लागली आणि तो थोडा बाहेर गेला. खरं पाहिलं तर जवळपास सगळ्याच हॉटेलमध्ये शौचालय असतंच, पण अनेकदा हॉटेलमध्ये बसून बसून अंगाला कंटाळा येतो. मग काही वेळ अंग मोकळं करायला एखादी तंबाखू, सिगरेट किंवा लघवीसाठी लोक बाहेर पडतात. नितीनही अगदी नेहमीसारखा विचार करून बाहेर गेला. हॉटेलच्या मागे रस्त्यालगत असलेल्या एका दुकानाच्या मागे गेला आणि तिथं लघवी करत होता. तो जिथे गेला होता ते दुकान म्हणजे कुरेशी चिकन शॉप. त्याच शॉपमध्ये मुस्तान कुरेशी म्हणजेच नन्याभाई काम करत होता. त्यावेळी तोही तिथंच उभा होता. नितीन तिथं लघवी करत असताना नन्याभाईने ते पाहिलं आणि लगेच त्याला विचारलं, इथे लघवी का करतोय?
असं म्हणत त्याने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण बोलाचालीचं वादात रूपांतर झालं. दोघं एकमेकांना शिव्या द्यायला लागले आणि पाहता पाहता भांडण पेटलं. मुस्तानचा मित्र समीर शेख देखील तिथंच होता. त्यानेही नितीनला धमकवायला सुरुवात केली. हे सगळं हॉटेलमधून सचिन आणि दत्ताच्या नजरेस पडलं. ते दोघं ताबडतोब उठून बाहेर आले. त्यांनी नन्याबाईला दूर सारण्याचा प्रयत्न केला. त्यात थोडी धक्काबुक्की सुद्धा झाली. भांडण थोडं शांत होईल असं वाटत असतानाच अचानक समीरने काहीतरी वेगळंच केलं. त्याने कुरेशी चिकन शॉपमध्ये जाऊन मटण कापायचा मोठा सुरा उचलला आणि तो सरळ नन्याबाईच्या हातामध्ये दिला. नन्याबाईने एक क्षणही न घालवता हातातला सुरा सरळ नितीनवरती चालवला. त्यानं काही मिनिटातच नितीनला रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. सचिनवरही जबरदस्त हल्ला केला. खांद्यावर, मानेवर, पायावर वार केले. रस्त्यावरच नुसता हाहाकार उडाला होता. ही सगळी घटना रात्री 8:30च्या सुमारास मुकुंदवाडी स्मशानभूमीच्या बाजूला भर रस्त्यावरती घडत होती. नितीन बेशुद्ध होऊन पडल्यावर नन्याबाई आणि त्याचा मित्र समीर तिथून सरळ पळून गेले. पोलिसांना माहिती मिळताच सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजानन कल्याणकर आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. हे दृश्य पाहून प्रत्येकाच्या अंगावरती शहारा आला होता. नितीन, सचिन आणि दत्ता तिघही रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. पोलिसांनी तात्काळ तिघांनाही शासकीय रुग्णालयात हलवलं, पण दुर्दैवाने नितीनचा यामध्ये मृत्यू झाला होता. सचिन आणि दत्तावर मात्र सध्या उपचार सुरू आहेत. दोघांची स्थिती गंभीर असली तरी डॉक्टर त्यांचा जीव वाचवण्यासाठी झटतायत. जेव्हा पोलिसांना कळलं की नितीनवर हल्ला करणारा व्यक्ती म्हणजेच मुस्तान उर्फ नन्याबाई आहे, तेव्हा त्यांनी वेळ न घालवता थेट त्याच्या घरावर धाड टाकली. कारण नन्याबाई म्हणजे काही नौका गुन्हेगार नव्हता. आधीही तो मारहाणीच्या दोन प्रकरणात अडकलेला होता आणि काही काळ तुरुंगातही जाऊन आलाय. पोलिसांना त्याचा पुरेपूर इतिहास माहिती होता. त्यामुळे त्यांनी लगेच त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवलं. जेव्हा पोलीस त्याच्या घरी पोहोचले तेव्हा तो आधीच पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता. नितीनवर हल्ला करताच त्याला समजलं होतं की आता पोलीस लगेच आपला मागावरती येणार, म्हणून त्याने फोन बंद केला होता. घरच्यांना भेटून कुठं गायब होण्याच्या तयारीमध्ये होता. पण पोलिसांनी वेळ साधली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत पाचोळे यांनी मध्यरात्रीच त्याच्या घरात घुसून त्याला अटक केली. त्याच्याबरोबर नितीनच्या हत्येमध्ये सहभागी असलेला समीर शेख यालाही पोलिसांनी रात्रीच मिसळवाडीतून ताब्यात घेतलं. सुरुवातीला नितीनची आई पुण्यामध्ये होती. सुरुवातीला त्यांना फक्त एवढंच सांगण्यात आलं होतं की नितीनचा अपघात झाला आहे आणि तातडीने तुम्ही छत्रपती संभाजीनगरला या. पण जेव्हा त्या आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की आपल्या मुलाला कायमचा निरोप झाला होता. या घटनेने संपूर्ण राजनगर आणि मुकुंदवाडी परिसर हादरून गेला. वातावरणामध्ये तणाव पसरला. पोलिसांनी आरोपींना लवकर अटक करून परिस्थिती नियंत्रणात आणली असली तरी एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये कायद्याचा धाक कमी होतोय का? तुम्हाला काय वाटतं? छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी गुन्हेगारीवर लगाम घालण्यासाठी आणखी कठोर पावलं उचलायला हवीत का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ऑन पॉइंट विथ रोहित या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.